स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वप्रथम गणरायाला वंदन करून आमच्या नरबेगावची आई जुगाई देवी आणि या डांगेवाडीची आई रामोळकरीन यांना वंदन करून, तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. श्रीदेवी रांभोळकरीण नवरात्र उत्सव मंडळ डांगेवाडी यांनी आम्हाला कार्य कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सविनय सादर करीत आहोत आई जुगाई देवी नमन मंडळ नरबे घाणेकरवाडी सादर करीत आहोत राम सीता स्वयंवर, राम सीता स्वयंवर, प्रभू रामचंद्र की.
नगरी हो मिथिला नगरी, हो मिथिला नगरी, हो मिथिला नगरी. हो जनक राजानी, हो जनक राजानी, हो जनक राजानी, हो जनक राजाने. हो मंडप घातला, हो मंडप घातला, हो मंडप घातला, हो मंडप घातला. या सीतेचा स्वयंवरा, सीतेचा स्वयंवरा, या सीतेचा स्वयंवरा, सीतेचा स्वयंवरा, या सीतेचा स्वयंवरा, सीतेचा स्वयंवरा, या सीतेचा स्वयंवरा, सीतेचा स्वयंवरा. खंडखंडीच्या राजांना, खंडखंडीच्या राजांना, खंडखंडीच्या राजांना, खंडखंडीच्या राजांना. हे आमंत्रण धाडिले, हे आमंत्रण धाडिले. या सीतेचा स्वयंवरा, सीतेचा स्वयंवरा, या सीतेचा स्वयंवरा, सीतेचा स्वयंवरा.
अरे राजा जनका, आपल्या दरबारामध्ये कसला गलबला चालला आहे?
अहट. होय. अहट. ऐकलं की नाही?
हा आहा.
आपल्या दरबारी जनक राजाने सीतेचा स्वयंवर मांडलाय.
हा. आहा. माझं निमंत्रण काय केलं?
अरे ऐकलं की नाही?
हा.
आपलं निमंत्रण कोणापाशी देणार?
हा. माझं निमंत्रण ब्रह्मदेवापाशी द्यायचं होतं.
ऐकलं की नाही? ब्रह्मदेवाचा तुमच्याकडे बंदिस्त असून लिखाण करतोय.
हा. आहा. आहा. माझं निमंत्रण अग्निदेवापाशी द्यायचं होतं.
ऐकलं की नाही?
हा.
अग्निदेवाचा तुमच्या घरी जेवण करतोय.
हा. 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 माझं निमंत्रण वायुदेवापाशी द्यायचं होतं.
ऐकलं की नाही?
हा.
वाई देऊ दिलं असतं पण माझा अपमान झाला असता.
आहा. आहा. ओ, माझं निमंत्रण साठवीपाशी द्यायचं होतं.
सटवे आहे ती लहान मुलांचं भविष्याचं वचन जाते.
हा. हा. आहा. ओ, माझं निमंत्रण काय केलं?
ऐकलं की नाही?
हा.
तुझं आमंत्रण साताबा समुद्रापासून देऊन ठेवलं आहे रे.
आहा.
श्री महादेव.
अरे रावणाला गर्व धनुष्य उचलायला गेला. अरे रावणाला गर्व धनुष्य उचलायला गेला.
हे रावणाला गर्व झाला, धनुष्य उचलायला गेला. हे रावणाला गर्व झाला, धनुष्य उचलायला गेला.
अरे रावणाला गर्व धनुष्य उचलायला गेला.
रावणाला गर्व झाला, धनुष्य उचलायला गेला. रावणाला गर्व झाला, धनुष्य उचलायला गेला.
आज या दरबारामध्ये माझी कन्या सीता हिचा फार मोठा स्वयंवर सोहळा साजरा होत आहे. यावे मुनिवर, यावे, कृपया आसनास्थ व्हावे. आज या दरबारामध्ये उपस्थित वेगवेगळ्या राजांचे, वेगवेगळ्या देशांचे राजे उपस्थित आहेत. आपणा सर्वांना या मिथिला नरेश नरक राजाचा प्रणाम. परंतु या दरबारामध्ये माझी कन्या सीता हिचा फार मोठा स्वयंवर सोहळा साजरा करण्यात येत आहे आणि या सोहळ्यासाठी वेगवेगळ्या राज्यातून राजे या ठिकाणी आलेत. त्यांना माझा साष्टांग प्रणाम. कृपया वेगवेगळ्या राज्यांनी आपले जो पण या ठिकाणी आपण ठेवणार आहोत तो सादर करावा.
गुरु विश्वामित्रांनी या दोन बालकांना कशासाठी आणले असावे?
राजांचा पराक्रम बघण्यासाठी यांना आणले असेल.
<laughs>
आपल्या राजांनी कसं उचलायचं ते बघू.
हा हा हा,
कृपया स्वयंवर आरंभ करावा.
ठीक आहे, प्रथम मीच जातो.
थांबा, मीच जातो.
रावणाला लुटकावली या रावणाला.
बस करा, बस करा. मी माझ्या सीतेचा स्वयंवर ठेवून फार मोठी चूक केली. या साऱ्या दरबारामध्ये एकही एकही वीर पुरुष नाही, एकही वीर पुरुष नाही जो हा शिवधनुष्य उचलून त्याचा प्रत्यय करेल, असा एकही वीर पुरुष नाही.
अरे हे जनक राजा, हा लंकापती रावण असावा, दशमुखी रावण. ए धनुष्य काय, ए धनुष्य मी एका हाताने उचलून फेकून दे. या नावाचा लंकापती रावण म्हणतात मला, रावण.
अरे राजा जनका, हा माझ्या छातीवरती सव्वा खंडीचा धनुष्य पडला आहे. हा कोण उचली त्याला अर्धा राज्य बक्षीस देईन. अर्धा राज्यात का तर पोटची कन्या सुद्धा देईन. आहे का असा वीर कोण?
आहे प्रभू रामचंद्र.
अरे राजा जनका, दासराज राजाच्या मुलाला दोन हात असून एका हाताने धनुष्य उचलला, पण वाचली कोण?
होय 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 होय
काय घेईल त्याचा कोण?
होय.
एकदा तरी एकदा तरी सीतेला लंकेला नेईन, तारा नावाचा रावण म्हणून सांगेल.